नमस्कार शेतकरी भावांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हायब्रेटरची मोटर आहे, थ्री पीस मोटर आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा मोटरचा रोटर आहे आणि त्याचं बॅलन्सिंग आहे साईडचं, पाहू शकताय. अशा प्रकारे हा व्हायब्रेटरची मोटर असते. हे बघा, आता हे आपला वाइंडिंग करायची थ्री पेजमध्ये. पाहू शकता, मी दोनचा एक ग्रुप काढला आहे. तुम्हाला आता याची डिटेल सांगतो मी. 106 टर्न टाकले मी 25 गेजची आणि दोनचा सेट आहे, पाहू शकताय. आणि हिला वायर आहे 880 ग्रॅम, थोडक्यात 900 ग्रॅम वायर बसेल हिला. आणि हिचं पिच आहे 1 ते 10, म्हणजे 1 ते 10मध्ये तिला भरायचे. म्हणजे टोटल मोटर जे आहे ती 1 ते 10नेच भरीत चालायचे राऊंडमध्ये. पाहू शकता तुम्ही. तर मी वाइंडिंग काम चालू केलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. अशा प्रकारे आपलं काम चालू आहे वाइंडिंगचं, पाहू शकताय. आणि मित्रांनो, जेणेकरून मोटरचे आपण पाहू शकता, मी व्हाईट 7 नंबर सफेद पेपर वापरला वाइंडिंगमध्ये, पाहू शकताय. जो मी पेपर भरला आहे 7 नंबर सफेद, त्यानंतर एफ क्लास वापरला तरी चालतो किंवा 7 नंबर सफेद वापरला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. जसं पेपर जे का असेल तसं त्यांनी पेपर भरले तरी चालते, काही विषय नाही. आणि जास्त आता माझं कसं आहे, शेतकरी व्हिडिओ पाहतात, काही मेकॅनिकल आहे ते पण व्हिडिओ बघतात. आता मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही, अशा प्रकारे आपला हा जो वाइंडिंगचा सेप आहे, सेप आलेला असा देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरी कॉईल मी भरायला सुरुवात करतो आता, पाहू शकता तुम्ही. आणि जेणेकरून वाइंडिंगमध्ये काय माहिती का, जो आपला मेन इनर शेडा असतो तो शेडा आपला हाय असा रेग्युलर भरीत चालायचा, हातातला शेडा पलटी करायचा नाही. हा वाइंडिंगमधली मेन पहिला मुद्दा असतो, पाहू शकता मित्रांनो. जेणेकरून आपण आहे ना सुरुवात जशी करतो ना, फक्त राऊंडमध्ये भरीत चालायचे, पण उलटं नाही यायचं, पाठीमागं फक्त सरळ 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 पुढे चालत राहायचं. अशा प्रकारे वाइंडिंग करायची. जे राऊंडनेस आपण फक्त करायचं, डोक्यात ठेवायचं काय, फक्त राऊंड करायचं एवढं डोक्यात ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपलं वायरिंग कनेक्शन पण चुकणार नाही, काहीच पण नाही. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी कॉईल वगैरे बसून घेतो पहिले. आणि हा वरून जो पेपर मी जो वापरतोय तो पेपर पहिला आधी फोल्डिंग वगैरे करून घ्यायचा पहिला, कारण नंतर असं. आणि ज्या टायमाला आपण पेपर फोल्डिंग करतो तो you type fold करायचा आहे, असा व्ही टाईप करायचा नाही. ज्या टायमाला तुम्ही व्ही टाईप करशाल त्या टायमाला ती वधी कोर निघत राहणार आणि ती कोर निघली तुम्ही वरतून कितीही पेपर जरी दाबला, स्क्रूड्रायव्हरने दाबा किंवा कशाने दाबा, स्टॅम्पिंग पट्टीने पेपर दाबा, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या टायमाला त्याला व्ही टाईप आकार येतो ना, त्या टायमाला तो पेपरवरती 100% त्या रोटरला घासतो म्हणजे घासतो. पेपर फोल्डिंग करताना कधी पण you type fold करायचा, मग जेणेकरून वाइंडिंगच्या पेपरला काहीच प्रॉब्लेम राहणार नाही, खालच्या पेपरला नाही, वरच्या पण नाही. पाहू शकता अशा प्रकारे आपलं वाइंडिंगचं काम चालू आहे. पूर्ण कॉईल मी भरून घेतलेले, पाहू शकता अशा प्रकारे. हे पहा, आता वरती वरती भरीत चालायचं किंवा खालची कॉईल काढून डबल कॉईल टाकली तरी चालती. मी आता रेग्युलर वरच्यावर भरीत चालतोय, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी काम चालू केले, हे पहा मित्रांनो. आणि जेणेकरून तुम्ही काम करताना फक्त व्हिडिओ बघत चाला, मग जेणेकरून तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला बघितलं लगेच कळेल काम कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. पाहू शकताय.
आणि जेणेकरून जिथं मोटर घासते तिथं कधी पण ज्या टायमाला आपलं स्टॅम्पिंग आपलं आपलं जिथं घासणार आहे ते स्टॅम्पिंगला कधी पण आपलं कानस किंवा आपण फाईल बोलतो त्याने घासून घ्यायचं. पहिले स्टॅम्पिंग आपल्याला क्लिअर पाहिजे. आणि ज्या टायमाला आपण मोटरमध्ये पहिलं पेपर भरतो त्याच्या आधी पूर्णपणे स्टॅम्पिंग त्याला कुठेही आधी जी मोटर ज्या टायमाला जळते त्या टायमाला कुठल्याही प्रकारचा कचरा नको आहे आपल्या स्टेटरमध्ये, तरच पेपर भरायचे मित्रांनो. कारण काय होते कधी कधी एक अनुभव म्हणून सांगतो तुम्हाला, कधी कधी अशा बऱ्याचशा मोटर माझ्याकडे आल्या त्या वाइंडिंगच्या टायमाला, त्या जेणेकरून आतमध्ये जी पहिली जी वाइंडिंग झाली असती ते पेपर जागेवरच असताना त्याच्यावरून पण पेपर भरले जातात आणि मग त्याच्या वाइंडिंग केली जाते. आणि बऱ्याचशा त्या मोटरी अशा आहेत का त्या लवकर शॉर्ट सर्किट होतात. त्याचं कारण काय, समजा आपलं आता याची डिटेल 106 टर्न मारलेत मी, समजा 106 नाही बसती, मग काही जण काय करतात ते टर्न थोडे कमी करतात आणि ते फक्त कॉईल बसून देतात. मग त्या टायमाला काय होतं, मोटरचं ज्या कॉईलची तुम्ही टर्न कमी केलेत ती कॉईल जास्तीत जास्त लवकर हिट होते. आणि ते हिट व्हायचं कारण काय, तर आपलं आतमध्ये पेपर असतो त्यामुळे तेवढं टर्न बसती नाही, तेवढं वायर गेज असतो आपला टर्न असतो त्यामुळे तेवढं टर्न स्लॉटमध्ये बसते नाही. त्या टायमाला पहिले आपले स्लॉट पूर्णपणे क्लिअर करून घ्यायचे, क्लीन करायचे, तरच पेपर भरायचा. तसं पेपर पण भरायचं नाही मोटरमध्ये. पहिलं आपला स्टेटर पहिला क्लिअर करणं लय गरजेचं आहे वाइंडिंगमध्ये. आणि जे जुने सर्वात आधी जुने फिटर त्यांना तर माहिती आहे, जे अनुभव फिटर असतात त्यांना तर माहिती आहे पूर्णपणे स्टॅम्पिंग पहिले क्लिअर लागतं तरच पेपर भरायला लागतात, तसे पेपरवरून पण चालत नाही. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं काम चाललं आहे. फक्त माझा एकच हेतू आहे या व्हिडिओ माध्यमातून, जेणेकरून आपले शेतकरी बांधव भाऊ आहेत त्यांना हा जास्त जास्त व्हिडिओ बघितला म्हणजे त्यांना काहीतरी कळण, नवीन काहीतरी आपलं केलं पाहिजे. पाहू शकताय अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. ही मला मोटर अर्जंट होती म्हणून मी नाईटला भरायला घेतली. पाहू शकता तुम्ही, सकाळी मला मोटर द्यायची होती त्यांना. पाहू शकता अशा प्रकारे आपण मोटर थोडं आता कंप्लीट करून घेऊ. पाहू शकता फिनिशिंग अशा प्रकारे आपली मोटर वाइंडिंग करून कंप्लीट झालेली आहे.